News twenty four network या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि जाणून घ्या मुंबई, नवी मुंबई, ठाण्यामधील ताज्या घडामोडी फक्त न्यूज ट्वेंटी फोर नेटवर्कवर.
नऊ पंचवीस वाजून कॉल आला की असं आपले जे सिडको वसाहत तिथे म्हणजे नवीन बनते, तिथे त्यांचे जे लेबर रूम आहेत तिथे आग लागली होती. तर आग ही मोठ्या प्रमाणात होती आणि त्या ले लेबर रूमचे जे टेम्पररी रूम्स बांधलेत टेम्पररी शेडमध्ये ते म- मोठ्या प्रमाणात गॅस सिलेंडर होते व आणि त्यांच्या गाद्या वगैरे इतर सामान होतं. त्यामुळे आग विझवायला भरपूर अडचणी होत्या. कमीत कमी पाच ते सहा ब्लास्ट झाले सिलेंडरचे, पण तरीसुद्धा आमच्या सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कोणतीही भीती न बाळगता अ, चारी बाजूने पाण्याचा मारा केला आणि घटनास्थळी अ, आमची फायर इंजिन, वाशीची fire engine, water bowser, water monitor, अ, कोपरखैरण्याचं वॉटर बाउजर, नेरूळचा वॉटर बाउजर, घटनास्थळी जवळजवळ अ, सहा गाड्या कार्यरत होत्या आणि एक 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 तासाच्या भरात आम्ही ही आग आटोक्यात आणली.
अ, काही जीवितहानी आहे का? का?
जीवितहानी कोणत्याही परिस्थितीत नाही झाली, कारण मोस्ट ऑफ जेवढे लेबर होते हे म्हणजे निघून गेले होते. म्हणजे भीतीच्या पोटी ते सर्व त्या जा- घटनास्थळी कोणच नव्हतं. त्यामुळे इथे आम्ही जेव्हा घटनास्थळी आलो, आग लागली होती, तर कोणताही माणूस अडकला नव्हता.
सर, आग कशामुळे लागली?
आग ही काहीतरी त्यांना त्यांच्या सुपरवायझर आणि त्यांच्या इतर लोकांकडून समजतं की जेवण बनवायचं काम चालू होतं लेबर लोकांचं, त्याच्यामध्ये अचानक गॅस लिकेज होऊन भडका उडाला आणि त्याच्यामुळे आग लागली असावी असं त्यांच्या आमचा प्राथमिक अंदाज.